राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत त्र्यंबकेश्वर तालुक्यातील 16 बालकांच्या शस्त्रक्रिया यशस्वी. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत 0 ते 18 वर्ष वयोगटातील मुलांची आरोग्य तपासणी ही शाळा व अंगणवाडीमध्ये जाऊन RBSK पथकामार्फत करण्यात येते. त्या अनुषंगाने उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर येथे कार्यरत असलेल्या 3 पथकांनी शाळा व अंगणवाडी येथे जाऊन मुलांची आरोग्य तपासणी करून व किरकोळ आजारी बालकांना शाळेत उपचार करून गंभीर दोष असलेले व शस्त्रक्रियेची गरज असणाऱ्या मुलांना संदर्भित करून त्या मुलांकरता दिनांक 18/3/2025 रोजी उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर येथे डॉक्टर गणेश शिंदे शल्यचिकित्सक यांच्यामार्फत तपासणी करून पुढील शस्त्रक्रियेसाठी रेडियंट प्लस हॉस्पिटल नाशिक येथे पाठवून 16 मुलांवर दिनांक 21/3/2025 व दिनांक 22/3/2025 रोजी यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या.
शिवांश रावलवार, त्याची मी आई बोलते. त्याला त्रास होत होता, त्यासाठी हॉस्पिटलला याच्यामध्ये शाळेमध्ये चेकअपसाठी आले. ज्ञानज्योत स्कूल त्र्यंबकेश्वर. त्याला थोडा त्रास होत होता आणि त्या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर ऑपरेशन वगैरे छान आमचं सक्सेस झालं. RBSद्वारे त्याचं ऑपरेशन त्याच्याने केलं. इथं आल्यावर सुविधा पण छान उपलब्ध झाली. त्याचं ऑपरेशन आज पहिलाच दिवस.
कसं वाटतं आता त्याला?
त्याला छान वाटतंय.
बरं, कोणत्या पथकामार्फत त्याचं ऑपरेशन झालं?
RBS.
माझे नाव भास्कर देवराव महाले. माझे मुलाचे नाव आहे धीरज भास्कर महाले. त्याचं याचं होतं, आपले जिबीचं ऑपरेशन होतं. गायचे म्हणून डॉक्टर म्हणून त्र्यंबकचे, त्यांनी आम्हाला इतकं हे दिलं, सपोर्ट दिलं का खरीच त्यांनी चांगल्यासाठी आमचं पोराचं चांगलं केलं आणि एकदम भारी केलं.
या कामी इग्नायटेड माइंड फाउंडेशन यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. सदर शस्त्रक्रिया जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शिंदे, RSO DPM तसेच वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार, गटशिक्षण अधिकारी चव्हाण, TMO Patil, CDPO Gerje, CDPO Bhole यांच्या मार्गदर्शनाखाली RBSK Trimbakeshwar व IED team panchayat समिती त्र्यंबकेश्वर यांनी परिश्रम घेऊन पुढील पूर्ण करण्यात आल्या असल्याची माहिती तालुका नोडल RBSK doctor Dhananjay Gayke यांनी दिली. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.